आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्यात वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी तीन लाख बासष्ट हजार दोनशे कोटी रुपयांच्या कर्ज वितरणाचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय. यामध्ये सात हजार तीनशे कोटी रुपये पीक कर्ज तर लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योगांसाठी पासष्ट हजार दोनशे कोटी रुपयांचा समावेश आहे. राज्यातील खाजगी सावकारांविरोधात दहा हजारांवर तक्रारी आल्या होत्या. त्यापैकी आठ हजार शंभर तक्रारींमध्ये तथ्य नव्हते. मात्र सावकारांनी सातशे एकाहत्तर हेक्टर जमीन हडपण्याचा प्रयत्न केल्याची माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी विधानसभेत दिली आहे. जालना जिल्ह्यात नानाजी देशमुख संजीवनी अर्थातच पोकरा योजनेत शेडनेट उभारणीत अनियमितता होऊन गैरप्रकार झाल्याचा प्रकार पुढे आला होता. आता या प्रकरणातील तक्रारदार सुरेश गवळी यांनी या प्रकरणातील घोटाळा केवळ अडीच कोटींचा नसून तो दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचा आरोप केलाय. खानदेशात केळीपट्टा उष्णता आणि उष्ण वाऱ्यांमुळे होरपळलाय. या उष्णतेत बागा वाचल्या, पण आता बागांमध्ये काढणीचा हंगाम लांबला आहे. यंदा फेब्रुवारीतच सरासरी तापमान दोन अंश सेल्सिअसने अधिक होते. केळी बागांची तीस ते पस्तीस टक्के हानी यात झाली असून कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. सध्या विविध पक्ष्यांच्या प्रजननाचा हंगाम सुरू असून निसर्गप्रेमींसाठी ही पर्वणीच ठरली आहे. शेतीसाठी उपयुक्त पक्ष्यांचा वावर वाढल्यामुळे शेतकरी पर्यावरणपूरक शेतीला प्रोत्साहन देत असल्याचं द्योतक आहे. राज्यात राष्ट्रीयकृत बँकांनी किरकोळ कारणांवरून शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारल्याची कबुली सहकार विभागानं दिली असून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी यवतमाळ जिल्ह्यात त्रेचाळीस टक्के कर्ज पुरवठा झाल्याची माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी लेखी उत्तरात विधानसभेत दिली. गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या पावसामुळे यंदा खरीपाचे गणित बिघडलंय. अनेक ठिकाणी शेतांमध्ये पाणी साचल्याने सोयाबीनच्या वाढीला वावच मिळत नसून बहुतांश पिकांची वाढ खुंटली असल्याचं चित्र आहे. क्वचितच सूर्यदर्शन होत असल्याने शिवारे वापसा स्थितीत नसल्याने शेतीवाडीतील चिखल पाहावयास मिळत आहे. परिणामी खरीपाचे गणित बिघडले असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर कमालीची निराशा दिसत आहे.
जागतिक स्तरावर भारत हा सोयाबीनचा पाचवा सर्वात मोठा उत्पादक देश असून उत्पादित सोयाबीनपैकी मोठ्या हिश्श्यावर प्रक्रिया करून त्यापासून तेल काढले जाते. त्याचवेळी प्रोटीन असलेल्या अवशेषांची कमी दरात देशातून निर्यात होते. ही बाब गांभीर्याने घेऊन प्रोटीन घटकांचा आहारात वापर वाढावा, त्यातून सोयाबीन उत्पादकांना चांगला परतावा मिळावा, याकरता दोन हजार सव्वीस हे वर्ष सोयाबीन वर्ष म्हणून जाहीर करावे, अशी मागणी सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियासह विविध भागधारकांनी केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.